बंदी असलेला नॉयलॉन मांजा विक्री करणाऱ्या इसमांवर धडक कारवाई, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ची कामगिरी. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील नेमणुकीचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना गुप्त बातमीदार यांच्या मार्फतीने बातमी मिळाली की स्वामी विवेकानंद नगर, मखमलाबाद, नाशिक येथे दोन इसम बंदी असलेला नॉयलॉन मांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजय ढमाळ यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस अंमलदार मिलिंद सिंग परदेशी, राजेश राठोड, राहुल पालखेडे, मुख्तार शेख, अमोल कोष्टी अशांनी मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन सापळा लावून नॉयलॉन मांजा विक्रीसाठी आणणारे इसम नामे विकास शिवसिंग देवरे, राहणार मखमलाबाद, नाशिक, अभिषेक सोपान भडांगे यांना ताब्यात घेऊन त्यांच्या कब्जात मिळून आलेल्या दोन प्लास्टिकच्या गोण्यांमध्ये असलेले 43 नग बंदी असलेला मोनोकाईट कंपनीचे नॉयलॉन मांजाचे गट्टू, किंमत रुपये 33,600 रुपये किमतीचा माल हस्तगत केलाय. त्यांच्या विरुद्ध म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तरी नागरिकांना आवाहन करण्यात येते की पतंग उडवण्यासाठी बंदी असलेल्या नॉयलॉन मांजाचा वापर करण्यात येऊ नये. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा नाशिक, डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस अंमलदार शरद सोनवणे, मिलिंद परदेशी, राजेश राठोड, राहुल पालखेडे, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, विशाल देवरे, विशाल काठे यांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.